साजरा.
बऱ्याच दिवसांनी म्हणजे दरवर्षी थर्टी फर्स्टला आमचं इथं साईंचं दर्शन, शनी शिंगणापूर दर्शन आणि एक तारखेला महालक्ष्मी. तर त्याप्रमाणे आत्ता मी श्रीरामपूरला एक कार्यक्रम आहे पक्षाचा आणि त्या तिकडे जाणार आहोत आम्ही. त्यामुळे माझे प्रभारी आलेले आहेत, माझे दोन्ही जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, सर्व सहकारी आलेले आहेत आणि पक्षाने जबाबदारी दिलेली आहे आणि त्या जबाबदारी घेऊन आम्ही तिथं जाऊन <clears throat> तिथे कार्यक्रम करणार आणि मग आम्ही परत मुंबईकडे रवाना होणार.
विधानसभेच्या निवडणुका येऊ घातल्या आहे, आता जागा वाटप निश्चित होते. मात्र मागच्या वेळेस अनेक शिवसेनेच्या नेत्यांनी खंत व्यक्त केली होती की लवकर जर जागा वाटप डिक्लेअर केलं नाही त्याच्यामुळं त्याचा आम्हाला फटका बसला. ह्यावेळेस काय अपेक्षित आहे?
होईल, ह्या वेळेला लवकरच होईल आणि त्याच्या चाचपण्या आम्ही सगळे प्रमुख लोकं करतो आहे. आता आमचे प्रभारी नेमलेले आहेत, निरीक्षक नेमलेले आहेत, त्यांनी त्यांची जबाबदारी पार पाडतायत. त्यांनी त्या त्या मतदारसंघात जाऊन तिथे चाचपणी करतायत. आमचे जिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, महिला आघाडी, युवा सेना या सगळ्यांना बरोबर घेऊन बाबा नेमकी वस्तुस्थिती काय ही त्यांनी आम्हाला सांगायची आहे आणि मग पुढं आम्ही साहेबांना सांगून आम्ही ते फायनल करणार.
उद्धव साहेबांनी आरोप करणं, मुख्यमंत्री असतील किंवा इतर देवेंद्र फडणवीस असतील यांच्यावर आरोप करणं, टीका करणं आपण समजू शकतो. मात्र त्यांच्या पक्षाचे जे खालच्या पातळी खालच्या फळीतले लोक आहेत ते देखील आता यावर टीका टिप्पणी करतात. सुषमा अंधारे आहे, संजय राऊत.
असं म्हटलं गेलं, बुडत्याचा पाय खोळात असतो, त्याप्रमाणे कदाचित त्यांची आता परिस्थिती वस्तू तशी वाटत असेल तर लोकांना कळणं गरजेचं आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आम्ही सगळ्याच मंडळींनी आत्तापर्यंत केलेली कामं, विकास कामं तर रेकॉर्ड ब्रेकच आहेत, त्यांचा रेकॉर्ड कोण तोडू शकत नाही आहे. परंतु कल्याणकारी योजना ज्या आता लेक लाडली असेल, महिलांना अर्ध तिकीट असेल, पंच्याहत्तर वर्ष फुकट तिकीट असेल, त्यानंतर आत्ता आत्ता चालू केलेली लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ योजना असेल, मुलींना मोफत शिक्षण योजना असेल, त्यानंतर शेतकरी वीज माफी साडेसात हाऊस मोटरच्या, त्यानंतर मुलांना स्टायपेंड आहे, अशा अनेक योजना, महात्मा ज्योतिबा फुले पाच लाख रुपये, मुख्यमंत्री सहायता निधी. मला सांगा ह्या योजना पूर्वी कशा प्रकारे होत्या आणि आता किती गतिमान आहेत. मग मला सांगा त्यांना वेगळे आरोप केल्याशिवाय पर्याय नाही आहे आणि भोंगा तर त्यांचा रोज वाजल्याशिवाय त्यांना झोप येत नाही आहे. त्यामुळे आम्ही आमचं काम करतो. आपल्या मुख्यमंत्री काय सांगितलेलं आहे, आपण त्यांना विकास कामाने उत्तर देऊ आणि ते आमचं काम चालू आहे.
सुषमा अंधारे म्हणतात की मतांची कडकी म्हणून बहीण लाडकी.
म्हणून लाडकी बहीण.
नाही, ठीक आहे ना. आता तिला काय ना काहीतरी जॉईन केलं. आता ती बरेच दिवस दिसली नव्हती आमची बहीण ती, पण आता लाडकी बहीण योजनेमध्ये तिला पण समाविष्ट आम्ही करतो, काय काळजी करायचं कारण नाही आहे. पण मतांची कडकी का वडकी हे तुम्हाला आत्ता येणाऱ्या या विधानसभेच्या निवडणुकीला दूध का दूध पाणी का पाणी आम्ही दाखवून देऊ.
विधानसभेचं आता सत्र जवळपास संपत आहे. भारत गोगावले यांना मंत्रिपद मिळेल अशी अनेक कार्यकर्त्यांची इच्छा होती, तुम्हीही व्यक्त केली होती. मात्र आता पुढचं राजकीय वाटचाल कशी होईल?
आत्ता मिळेल न मिळेल, मिळालं तरी ठीक आहे, नाही मिळालं तरी ठीक आहे, आम्ही त्यांची काही अपेक्षा केली नाही. आम्ही आता परत सत्ता कशी आणायची त्याच्यावरती आमचं प्रदेश चालू आहे. आणि आम्ही मंत्री असलो काय आणि नसलो काय, हा जो काय लवाजमा आमचा आहे, आम्ही काम करतोय त्याचं प्रतीक आहे. आणि मुख्यमंत्र्यांच्या अत्यंत जवळचं म्हणून मला गणलं गेलेलं आहे, तर माझी जबाबदारी आहे. मुख्यमंत्री आम्ही जे सांगतोय ती कामं होत आहेत, तर मंत्रीच असायला पाहिजे अशातला काय भाग नव्हता. त्यावेळेला आमची संधी होती, परंतु ती संधी आम्ही थांबलो थांबलो म्हणून आम्ही काय वेगळं काही चर्चा नाही केली. आणि आम्ही परत कधी कोणाचं बोललो पण नाही, करताय नाही करत किंवा काय, जे काय सरकार चांगलं चाललेलं आहे त्यांना घेऊन आम्ही बरोबर होतो.